तू इतका निश्चय केला आहेस तर मीही पाहतोच तुला इथून कोण उठवतंय ते.
द्वारके, अगं ही अवदसा उलटते तरी कुठं? केर पत्र सुद्धा झालं नाही अजून.
मी कशाला नवरा बायकोच्या चाड्या सांगू? तू जाऊन बघ जा काय काय करत बसलेत ते. मी जाते नदीला.
म्हणजे इतकं बजावलं होतं तरी ती गेलीच का तिच्याचं डोसकं धरायला? रान लेकरा, अगदी उंडकीच्या घराची अवस्था आणलीस की. तू तरी बायको आहेस की बाजार बसवी आहेस? इतकं घसा फोडून सांगितलं तरी सुद्धा अवज्ञा केलीस.
आई, तिला मी बोलवली.